नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुरुतत्व प्रदीप परभणी यांच्या वतीनं 108 श्री गुरुचरित्र सारामृत पारायण आणि श्री गुरुचरित्र कथामृत सोहळ्याचं आयोजन वैष्णवी मंगल कार्यालय परभणी येथे करण्यात आलं असून हा कार्यक्रम 17 जून 2025 रोजी सुरू झाला असून 21 जून 2025 पर्यंत चालणार आहे. सध्याच्या धकाधकीच्या काळात गुरुचरित्राची नितांत गरज असल्यानं सर्व नियमांना फाटा देऊन सर्व समाजातील स्त्री पुरुषांना या कार्यक्रमासाठी येता यावं यासाठी गुरुतत्व प्रदीप परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पारायण सेवा निःशुल्क असून ग्रंथप्रसाद रूपानं पारायणास बसलेल्या वाचकांना तो मिळणार आहे. दररोज रुद्राभिषेक, दीक्षा, नैवेद्य, गुरुचरित्र पारायण, आरती आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून हा कार्यक्रम परभणी शहरातील वैष्णवी मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. गुरुतत्व प्रदीप परभणी यांच्या वतीनं या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण 2 अंतर्गत शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजीच्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये ग्राम आरोग्य पोषण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता समित्या यांच्या सहकार्यानं योग सत्रांबरोबरच वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आणि सामुदायिकच्या पुढाकारातून पर्यावरणीय उपक्रम राबविण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 हा आंतरराष्ट्रीय योग दिनास येत्या शनिवारी म्हणजे 21 जून रोजी एक दशक पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं देशात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं प्रत्येक विभागामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या नियुक्त्या केल्या होत्या. त्यांना मानधनही सुरू करण्यात आलं होतं. पण निवडणुका संपल्यानंतर मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. सुरुवातीचे 6 महिने मानधन मिळालं, त्यानंतर 5 महिन्यांची मुदतवाढ देखील देण्यात आली. मात्र या मुदतवाढीमध्ये काही जणांना पगार देखील मिळालेला नाही. सरकार आल्यानंतर मात्र महायुती सरकारनं युवा कार्य प्रशिक्षणार्थींकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता विविध संघटना युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढे येत आहेत.
त्यातच श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना सरसकट नोकरीमध्ये सामावून घ्यावं, तसेच त्यांना वेळेवर मानधन द्यावं, अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.